काल दिवसभर पावसात भिजत भीमाशंकर उतरलो. खूप वेळ भिजल्याने अंगात गारठा मुरला होता. पडवीतल्या चुलीने ऊब दिली, बरं वाटलं. ज्या घरी मुक्काम केला तिथेच सकाळी गरमागरम नाश्ता झाला. ट्रेकचा नवा दिवस. आम्ही कालचे कपडे थोडेसे सुकवायचा प्रयत्न केला आणि आता तो पॉइंट आहे ज्याच्यात पुन्हा पावसात बाहेर पडायचं आहे. बॅग मी ठेवतो इथेच गावात आणि हे जे जॅकेट आहे ते पण ओलं आहे. काय करावं, घालू का?
बघ आता कसं जमतंय.
सह्याद्रीतला पावसातला नवा दिवस. किल्ला किल्ला त्या साईडला आहे, धुक्यात. थेट भोरगिरीवर न जाता आधी कोटेश्वर मंदिरात जायचं ठरवलं. वाटेत भरपूर वारा आणि पावसाची साथ होती. मंदिराचा परिसर विस्तारलेला आहे. सभामंडप सुद्धा मोठा आहे. रिमझिम पाऊस पडतोय, वाऱ्याबरोबर धुकं पसरतंय. मागे वेगाने वाहणारी भीमा, यामुळे वातावरण खूपच शांत प्रसन्न वाटतंय. शिलाहार राजा झंझने महाराष्ट्रात 12 ठिकाणी नद्यांच्या उगमावरती शंकराचे मंदिरं बांधली. त्यातलं भोरगिरी गावातलं भीमेच्या उगमावरचं हे कोटेश्वर मंदिर. गाभाऱ्यात जायच्या आधीच बाहेर एका बाजूला असलेली गणेशाची मूर्ती तिच्या वेगळेपणामुळे लक्ष वेधून घेते. या मूर्तीची वेशभूषा नेहमीच्या पितांबरापेक्षा खूपच वेगळी आहे. दुसऱ्या बाजूला नागशिल्प आहे. दगडी शिवलिंग बरंच प्राचीन असल्याचं लगेच कळतं. गाभाऱ्यात छान गारवा होता. देवळात कोनाडे आहेत, त्यात इतरही देवदेवतांच्या दगडात कोरलेल्या मूर्ती आहेत.
आता जे मंदिर आपण बघतो ते अलीकडच्या काळात बांधलेलं आहे. मंदिर परिसरात प्राचीन मंदिराच्या बऱ्याचशा खाणाखुणा अवशेषांच्या रूपात दिसतात. दगडात कोरलेल्या मूर्ती, वादक, शिवलिंग, नंदी, खांब असं बरंच बघायला मिळालं. मंदिर बघत असताना एक काका आम्हाला भेटले. वन खात्यात कामाला होते. गप्पा मारताना त्यांच्याबद्दल जे कळलं ते कमाल होतं.
भीमाशंकरला रोज मी फॉरेस्टमध्ये असताना 92 पासून कामाला लागलो तिथे. तर 19ला रिटायर झालो, 2019ला. तर तेव्हा 30 वर्ष मी सतत चालत केले भीमाशंकर, रोज अपडाऊन, उन्हाळ्यात पावसाळ्यात सतत. 7 वाजता निघायचो, 8:30ला भीमाशंकरला पोहोचायचो, संध्याकाळी 5ला निघायचो आणि 6:30ला घरी पोहोचायचो. हे रोजच चालू असायचं माझं. रस्ता नव्हता, पूल नव्हते, काही नव्हते. आता पूल नंतर झाले. तसंच जायचं, काठी घेऊन, पाणी उतरून, भिजत पण जायचं भीमाशंकरला. त्यांचे तरी साहेब होते CF, त्यांनी तर माझं कॅल्क्युलेट केलं होतं, म्हणजे तुम्ही रोज इतकं 20 किलोमीटर चालताय तर तुमचं किती हजार किलोमीटर झालं असेल रोजचं चालून चालून. हो, रिटायर झालो 19मध्ये.
आणि आता काय करता मग?
आता शेती करतो, थोडंसं लोकांना जेवण देणं, हे करणं, लोकांना जंगलाची माहिती देणं, अजून चालू आहे माझं काम. भीमाशंकरला घेऊन जातो, त्यांना गायडन्स करतो.
कोटेश्वराचं शांत वातावरणात मस्त दर्शन घेतलं आणि भोरगिरीकडे निघालो. पायथ्याचं भोरगिरी गाव भरपूर पावसामुळे शांत आहे. गावातल्या घरांवर धुकं पसरलंय. शेताच्या बांधावरून जाणाऱ्या पायवाटेने गडाकडे निघालो. शेतावर झाडांवर सुद्धा धुकं आहे. वाटेत छोटे मोठे प्रवाह लागले. कालच्या धुवाधार पावसात ते किती रुंदावले असतील याचा अंदाज आला. पायथ्याशी आलो. तिथे गडाचा नकाशा लावलाय. भोरगिरी गावातून किल्ल्यापर्यंत आलोय आणि इथून पुढची वाट वन खात्याने बांधून काढली आहे. संपूर्ण वाटेवर लोखंडी रेलिंग लावले आहेत.
काही ठिकाणी बसायची व्यवस्था केली आहे. भरपूर खर्च केलाय. हळूहळू धुक्यात हरवणारा गड बघणं हे सुख असतं. आज या साथीदारांची संख्या वाढली आहे. किल्ल्यावरच्या गुहांपाशी आलो. या गुहेची ओसरी आणि गाभारा असे भाग आहेत. पहिल्या गुहेत पाणी होतं, पण आत जाऊ शकलो. व्यवस्थित अंदाज घेऊन गाभाऱ्यात गेलो. आत अंधार होता. इथे वैभवलक्ष्मी मातेचं स्थान आहे. ही गुहा चार खांबांवर तोडलेली आहे. पुढच्या गुहेला लोखंडी गेट लावलंय. यात भगवान शंकराचं स्थान आहे. इथल्या भिंतीवर दगडात नागशिल्प कोरलंय. आधीच्या गुहेपेक्षा ही गुहा प्रशस्त आहे, कोरडी आहे. ही सुद्धा चार खांबांच्या आधाराने तोडली आहे. या गुहांच्या बांधकाम शैलीवरून ती 9व्या शतकातील असावी असं म्हणतात. ट्रेक सुरू केल्यापासून फक्त पाऊस आणि धुकं बघतोय. आता थोडासा पाऊस थांबलाय आणि उघडलंय आणि थोडासा सूर्यप्रकाश पण दिसतोय.
थोडा वेळ उघडीप मिळाली खरी, पण काही वेळातच पुन्हा एकदा पावसाळी ढगांनी आच्छादून टाकलं. पाऊस सुरू झाला. भरपूर पावसामुळे समोरच्या डोंगरावर अनेक धबधबे खळाळत दरीत कोसळत होते. फॉरेस्टच्या रेलिंग संपल्यात. आता माथ्यावर जायला कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, ज्या थोड्या कठीण वाटतात. इथून पुढे थरार सुरू झाला. पायऱ्यांची अवस्था बरी नाही, काळजीपूर्वक जावं लागतं. माथ्यावर आल्या आल्या पाण्याची टाकी आहे. किल्ल्यावर बरेच पुरातन अवशेष आढळतात, त्यातही शिवलिंगाचं प्रमाण जास्त आहे. भोरगिरीच्या माथ्यावर आलोय. इथे एक फॉरेस्टने गझिबो बनवलाय आणि त्याच्या टॉपला लिव्हिंग रूफ बनलाय. लिव्हिंग रूफ म्हणजे छपरावर छोटी छोटी झाडं वाढणं किंवा काही वेळा ती मुद्दाम वाढवली जातात. वा. भौगोलिक स्थान पाहता किल्ल्याचा उपयोग टेहळणीसाठी होत असावा.
किल्ला फार मोठा नाहीये. गडावर पाण्याची बरीच टाकी आहेत. माथ्यावरून गाव, भातशेतीचं हिरवेगार चौकोन उठून दिसत होते. आजचा ट्रेक एकदम सोपा आणि निवांत, भरपूर ताजेपणा देणारा ठरला. हा रेंज ट्रेक अजून संपला नाहीये. या पावसा पाण्यात धुक्यात आम्ही डोंगर माथ्यावरून उतरून कोथळी गडाकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघूया पुढच्या भागात.